त्या इतिहासाकडे जर डोकावलं आणि आजच्या परिस्थितीकडे पाहिलं विलास शेठ, तर केवळ मिळणारा निधी म्हणजे विकास नसतो, केवळ उभ्या राहणाऱ्या इमारती म्हणजे विकास नसतो. कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण दाखला दिलात त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ना ताजमहाल उभा केला, ना कुतुब मिनार उभी केली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वाभिमानी महाराष्ट्र उभा केला. मिर्झा राजा जयसिंगांचा पुरंदरच्या तहाचा सुद्धा उल्लेख केला, पण इतिहास आपल्याला हेच सांगतो की राजा मानसिंग असेल, मिर्झा राजा जयसिंग असेल, किती मोठे राजे होते तरी सुद्धा इतिहास त्यांचा सांगितला जात नाही, कारण ते दिल्लीच्या दरबारात मांडलिक म्हणून उभे राहत होते. इतिहास सांगितला जातो तो छत्रपती शिवाजी महाराजांचा सांगितला जातो, ज्यांनी दिल्लीच्या दरबारात उभं राहून महाराष्ट्राचा स्वाभिमान काय असतो ते दाखवून दिलं. आणि हे संघर्ष यात्री यासाठी महत्वाचं राहतं की हा संघर्ष काय असतो आज महाराष्ट्राला याची ओळख होत असताना. मगाशी योगेश भाऊ त्यांच्या प्रास्ताविकात म्हणाले की तत्व, मूल्य, निष्ठा, सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या आमच्या सारख्यांना हे शब्द फक्त पुस्तकात राहिलेत की काय असा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा तत्व, मूल्य, निष्ठा ह्या गोष्टी कुणीतरी आचरणात सुद्धा आणल्या होत्या हे हे संघर्ष यात्री वाचून नक्की याची खात्री पटेल. कारण जेव्हा आम्ही विचार करतो तेव्हा एक गोष्ट कळते, ज्या इतिहासाचा विलास शेठने उल्लेख केला त्या इतिहासाकडे जर डोकावलं आणि आजच्या परिस्थितीकडे पाहिलं विलास शेठ, तर केवळ मिळणारा निधी म्हणजे विकास नसतो, केवळ उभ्या राहणाऱ्या इमारती म्हणजे विकास नसतो. कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण दाखला दिलात त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ना ताजमहाल उभा केला, ना कुतुब मिनार उभी केली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वाभिमानी महाराष्ट्र उभा केला. आणि या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला आज जेव्हा ललकारलं जातं तेव्हा आपण मोठ्या विस्तृतपणे आदरणीय पवार साहेबांनी या शहरासाठी, या महाराष्ट्रासाठी दिलेल्या योगदानाचा उल्लेख केला. आणि त्यामुळेच जेव्हा महाराष्ट्राचा स्वाभिमान ललकारला जातो तेव्हा आदरणीय पवार साहेब सह्याद्री सारखे दिल्लीच्या समोर उभे ठाकतात. त्यामुळं दिलेलं योगदान, त्यामुळे दिलेल्या योगदानाचा केवळ त्या योगदानाविषयी नुसतं बोलून चालणार नाही, त्या योगदानाला प्रत्येक माणसाला जागावं लागेल, ही भावना फार महत्वाची असं मला वाटतं. महाराष्ट्राला जी संघर्षाची जी पार्श्वभूमी तयार झाली आहे म्हणजे समोर आमचे अरुणराव बसले, अरुणरावांना कल्पना आहे कामगारांच्या आयुष्यात काय संघर्ष सुरू आहे. इथं साताऱ्याची अनेक मंडळी येऊन बसली, त्यांना ठाऊक आहे शेतकऱ्याच्या आयुष्यात काय संघर्ष सुरू आहे. राजकारणातली, समाजकारणातली अनेक मंडळी बसलीत, या प्रत्येकाला ठाऊक आहे समाजकारणात, राजकारणात काय संघर्ष सुरू आहे. आणि जेव्हा दडपशाहीच्या राजकारणाला झुगारून जेव्हा गळ्यातला भगवा एक माणूस फडकवतो, त्या आदरणीय संजय राऊत साहेब असतील, आणि सगळ्या विपरीत परिस्थितीमध्ये जेव्हा एका माणसानं जर गुडघे टेकले तर महाराष्ट्र झुकेल असं जेव्हा दिल्लीला वाटतं आणि तो माणूस गुडघे टेकणार नाही तर ताठ मानेनं महाराष्ट्राच्या हितासाठी लढायला उभा राहतो, त्या आदरणीय पवार साहेबांच्या हातून आपण या पुस्तकाचं प्रकाशन केलं. हा.